एक फॉर्च्युनर, एक बॉलेरो, 16 टू व्हीलर, 3 बुलेट, 150 मेडल्स. ही गोष्ट कुठल्या आमदाराची नाही आहे किंवा कुठल्या नगरसेवक किंवा बिल्डरची नाही आहे. ही गोष्ट आहे एका बैलाची, ज्याचं नाव आहे लखन आणि त्याचे मालक सध्या माझ्यासोबत आहेत. लखनची स्टोरी अशी आहे की काही महिन्यांपूर्वी सांगली जिल्ह्यातल्या तासगावमध्ये श्रीनाथ प्रतिष्ठान म्हणजेच खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडून एक स्पर्धा भरवण्यात आली होती. चंद्रहार पाटील हे संयोजक होते आणि यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी आपली ताकद काय आहे ती सुद्धा त्या निमित्ताने दाखवली होती आणि राज्यातली सर्वात मोठी बैलगाडा स्पर्धा अशी तिची ओळख होती आणि त्या स्पर्धेचं इनाम होतं, सगळ्यात मोठं इनाम होतं फॉर्च्युनर गाडी. आत्तापर्यंत आपण कल्याण, नवी मुंबई इथल्या मथुरची कहाणी ऐकली असेल, पुण्यातल्या बकासुराची कहाणी ऐकली असेल, मात्र मराठवाड्याचा हा लखन सध्या महाराष्ट्राची शान ठरतोय. त्याच्या सर्वत्र चर्चा आहे. लखन छोटा मोठा नाहीये, या फॉर्च्युनरपेक्षा सुद्धा जास्त त्याची हाईट आहे आणि त्याच्या दिमतीला असे चार चार पैलवान दिवसभर असतात. तो कुठेही गेला तरी त्यातला 4 जणांची आपण म्हणू शकतो की एस्कॉर्ट्स 4 जणांचा त्याच्या मागे असतो. असा हा लखन आहे आणि कोणालाही शर्यतीत मागे पाडेल अशी त्याची खासियत आहे. त्याचा खुराक काय असतो, नेमकी त्याची खासियत काय आणि आज महाराष्ट्रात लखननं नाव कसं कमवलेलं आहे. त्यांनी आत्तापर्यंत आपल्या मालकाला जवळजवळ 1.25 कोटींची बक्षिसं जिंकून दिलेली आहेत. त्याच्यामध्ये मग फॉर्च्युनर गाडी असेल, टू व्हीलर्स असतील, बुलेट्स असतील. मनोहर चव्हाण माझ्यासोबत आहेत, जे शेतकरी आहेत. पारंपरिकरित्या तुमचा ह्या बैलगाडा शर्यतींमध्ये सहभाग आतापर्यंत होत आलेला आहे. 21 पासून जेव्हा तुम्ही पुन्हा एकदा स्पर्धेत उतरले, लखनची नेमकी काय स्टोरी आहे की त्यांनी एवढी मोठी स्पर्धा जिंकून एवढी मोठी फॉर्च्युनर तुम्हाला मिळवून दिली?
खरं तर मी बैल घेण्याच्या आधीच हा बैल एक चांगला पळत होता, म्हणून त्याची मी जालन्यातून एक 11.5 12.5 लाख रुपयामध्ये त्याची आम्ही खरेदी केली लखनची. आणि सुरुवातीला तो तितका तो पळत नव्हता, पण एक 2-1 महिने गेल्याच्या नंतर आम्ही त्याला योग्य आहार, योग्य प्रॅक्टिस आणि सगळ्या गोष्टी त्याला हे दिलं आणि तो बैल मग परत ते पट्टीचा धावणारा बैल महाराष्ट्रातला नंतर तयार झाला.
आतापर्यंत किती स्पर्धा त्यांनी जिंकलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या स्पर्धा आहेत आणि हिंदकेसरी सारख्या मोठ्या स्पर्धा किती जिंकल्या?
त्यांनी पहिलं तर आधी आम्ही एक वर्षभर पूर्ण त्याला घेतल्याच्या नंतर फक्त मराठवाडा आणि विदर्भात पळवलो. पण त्याने मराठवाडा आणि विदर्भातली मला तर वाटत नाही कुठली मोठी शर्यत त्याने जिंकायची सोडली. म्हणजे जवळपास 110 ते 115 शर्यती फक्त जो शंकरपट म्हणतो आपण, तो शंकरपटाचे जो मराठवाड्यात आणि विदर्भात खेळला जातो त्याच्यातले त्यांना 110 ते 120 शर्यती एक नंबर केल्या त्याच्यात त्याने. हे आणि हे इथं पळून एकतर मग आम्हाला ते सगळ्याच शर्यती आम्ही एक एक दोन दोन तीन तीन वेळेस जिंकल्या त्या. आम्हाला कुठंतरी असं एक वाटायला लागलं की बा ह्या बैलगाडी शर्यतीला जो काही खास क्रेज मिळालेली ती आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
आणि मग आम्हाला असं वाटायला लागलं की नाही, आता आपल्या बैलाचं नाव पण झालं पाहिजे, आपलं नाव झालं पाहिजे. म्हणून आम्ही <clears throat> मागच्या 2 वर्षापूर्वी फेब्रुवारी महिन्यामध्ये सगळ्यात प्रथम फलटणला एक मोठं रकमेचं म्हणजे 5 लाख रुपये पहिलं बक्षीस होतं, असं एक मैदान होतं तिथं, त्याची आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही त्या मैदानाला हा बैल घेऊन पळायला घेऊन गेलो. तर सगळ्यासाठी तो एक खूप मोठा आश्चर्याचा धक्का होता. कोणाच्या काही एक टक्काही तिकडा अंदाज नसताना महाराष्ट्राला आम्ही तिथे 1 नंबर केला.
जे फेमस बैल आहेत मग ते मग माथुर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे किंवा बकासुराची चर्चा सोशल मीडियावरती असती, तर लखनचं काय वैशिष्ट्य आहे? यांनी त्यांच्यासोबत कधी स्पर्धा केली आहे का?
अनेक वेळेस आम्ही एका स्पर्धेमध्ये सोबत आलो, कधी कधी ते जिंकले, पण जास्तीत जास्त वेळेस आम्ही पण त्या स्पर्धेमध्ये 1 नंबर केला.
मला एक सांगा, आता लखन आहे, हे सगळे आपण बघतो की लखनला सांभाळण्यासाठी हे तिघे जण असतात, आणखी एक जण असतो त्याला चालवायला, स्पेशल गाडी चालवायला लखनची जी बॉलेरो आहे तिच्यासाठी एक ड्रायव्हर आहे आणि लखननी या बॉलेरोच्या बदल्यात मालकाला फॉर्च्युनर सुद्धा मिळवून दिलेली आहे. एवढी छान लखनची स्टोरी आहे. लखनचा काय खुराक असतो दिवसभराचा? तुम्ही त्याचे खूप लाड करता असं ऐकलं.
खरं तर त्यांनी आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात ओळख मिळवून दिली, म्हणून त्याचं लाड करणं आमच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही. पण त्याला आपण काय माहिती आहे का, आपण त्याला जितकं देऊ तो त्याच्यात आपल्याला सव्याज आपल्याला परत करतो असं माझी हे आहे. म्हणून आम्ही त्याला एक चांगला तगडा आहार देतो. एखाद्या मोठ्या पैलवानाला नसेल एवढा त्याचा आहार आहे आणि बैलाचा आहार तर जास्त असणार आहे, पण तो तेवढ्या किमतीचाही आम्ही त्याला आहार देतो. त्यांना <clears throat> आम्ही सगळं जर ड्रायफ्रूटपासून तर दूध वगैरे तूप या सगळ्या गोष्टी त्याला रोजच्या आहारामध्ये देतो. योग्य प्रकारे त्याची काळजी घेतली जाते. त्याला हिरवा आणि सुका चारा संमिश्र असं चारा पण आम्ही त्याला पाहिजे तेवढा देतो आम्ही.
साधारणतः किती महिन्याचा त्याचा खुराकचा खर्च आहे?
दिवसाचं त्याचं 3, 3.5 ते 4 हजार रुपये त्याचा खुराकचा सगळा टोटली खर्च आहे. चारा वगैरे दूध त्याचं सगळं ते आम्ही ते वेगळा एक खुराक देतो त्याला 1-1.5 किलो रोजचा, ते सगळं पकडून त्याला 3, 3.5 ते 4 हजार रुपयाच्या आसपास पूर्ण खर्च जातो रोजचा.
म्हणजे महिन्याला लाख 2 लाख रुपये.
असंच 1.5 लाख रुपये त्याचा खर्च आहेच आम्हाला.
मला दुसरी एक गोष्ट सांगतो, या इकडे माझ्या मागे ना गायी आहेत, या पण गायी आहेत आणि या पण गायी आहेत, गोट्यामध्ये पण अनेक गायी आहेत. या गायींचा स्पेशल कशासाठी त्या गायी आहेत, तर लखनला त्या गायींचं दूध लागतं. लखन दिवसाला किती लिटर दूध पितो?
एका दिवसाला त्याला 10 लिटर दूध देतो आम्ही, सकाळी 5 आणि संध्याकाळी 5 लिटर दूध देतो. आणि त्या दुधासाठी आम्ही सुरुवातीला आम्ही सगळ्या सुरुवातीला विकत आणून दूध द्यायचो, पण ते दुधाचं चांगलं हे नसल्यामुळे त्याचा रिझल्ट भेटत नव्हता. म्हणून मग आम्ही दिवसाचे त्याला गावरान कोंबड्या सांभाळलेले आम्ही, तर त्यांना 10 अंडे पण दिवसाचे देतो.
अंडे पण
मग नंतर आम्ही इथंच राजस्थान गुजरात साईडनं जाऊन गीर गाई आणल्या. हो, ह्या साहिवाल गाई आहे, पंजाब साईडनं जाऊन आणलेल्या गाई आहेत.
गिर गाई दाखव.
आणि आमच्याकडे म्हणजे सगळ्याच प्रकारच्या गोठ्यामध्ये गाई आहे. आता बरेच 20-25 गाई आता चरायला गेलेल्या आहेत बाहेर पण. <clears throat> तर ह्या सगळ्या गाई वगैरे आम्ही आणून त्याला इथंच ते सगळं दूध तूप त्याला इथंच देतो.
त्याला तूप लागतं, दूध लागतं, गीर, सहिवाल, त्याचप्रमाणे गावरान प्रजातींच्या गायींचं दूध. त्याचबरोबर हे इकडं लखनच्या मागं आपण जर बघितलं तर बऱ्याच सगळ्या कोंबड्या आहे. या गावरान कोंबड्याची अंडी सुद्धा साहेबांना लागतात, असं साहेबांचा सगळा थाट आहे. आणि ते पण थाटाला कुठं कमी पडत नाही, कारण ते स्पर्धा मारूनच पुढं जातात आणि मालकाला खुश करतात.
आता एक सांगा की याचं वय किती आहे आणि सध्या जे बैलगाड्या शर्यत ज्या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत यांचं पुढचं फ्युचर कसं असू शकतं?
नाही, फ्युचर तर ते खरं तर आता चांगलेच. आता तुम्ही नवीनच बघितलं, चंद्रा दादाने एक मोठं आयोजन केलं होतं. असे मोठमोठे त्या शर्यतीला आयोजक पण भेटायला लागले, त्याच्यातून प्रसिद्धीही मिळते या शर्यतीमधून. आणि खरं तर गव्हर्नमेंटनं या शर्यतीला चालना दिली पाहिजे.
हम्म,
मी तुम्हाला आधी बोलल्याप्रमाणे जर या शर्यती टिकल्या, बैल शर्यतीला पळाले तरच गाय टिकन, नसता गाईला मग कसाबाकडे जाण्यापासून कोणी वाचू शकणार नाही. कारण गाईला सांभाळण्याचं एक कारण मोठं तयार होतं आहे, लक्षात घ्या.
हम्म,
या शर्यती आहेत, या शर्यती टिकल्या तरच गाय टिकन, नसता आता शेतीला सध्या बैलाची गरज राहिलेली नाही.
हम्म, हम्म,
अच्छा, काय नवीन नवीन यंत्र शेती करण्यासाठी आले, ह्या नवीन यंत्रामुळं शेतीला बैल लागत नाही. आणि बैल जर तुम्हाला लागत नसणार तर हे बैल जाणार कुठे गाईला झालेले?
हम्म,
पण हे गाई पण का सांभाळायच्या? एक एक दोन दोन लिटर खिलार गाई दूध देता, मग या गाई सांभाळायच्या का?
हम्म, हम्म.
या गाईला सांभाळायचं सगळ्यात मोठं एक कारण निर्माण झालेलं आहे की तिचे झालेले खोंड, तिचे झालेले जे वासरं असतात हे मोठे होऊन शर्यतीला जर पळाले आणि याला अशी लाखो रुपयाची जर त्यांना मागणी आली तर नक्कीच गाई सांभाळल्या जातील, कुठलीच गाय कसाबाच्या दावणीला कापायला जाणार नाही. म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्यावं की गाय सांभाळायची असेल तर शर्यत टिकली पाहिजे.
कुठल्या प्रजातीचा बैल आहे?
हा म्हैसूर प्रजातीचा बैल आहे. ही मुळात कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये ही ह्या जाती जास्त आढळून येते. आणि आता पर्याय आता आपल्याकडे खूप झाले, तिकून गाई तिकून बैल आले, त्याच्यामुळं हा म्हैसूर जातीचा खिलार बैल.
या बैलांचे बाजार स्पेशली कुठं असे म्हणजे असतात किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात व्यवहार होतात?
आता हे जे आधी पहिल्यांदा सोलापूर साईडला, जसं पंढरपूर तिकडं ते सांगोला वगैरे त्या साईडनंच बाजारमध्ये यायचे, पण आता सर्रास आपल्या मराठवाड्यात पण बाजारामध्ये खिलार बैल यायला लागले. हे बैलाची प्रजात पण आपल्याकडे खूप वाढली आता, कारण हा बैल चपळ, शरीरानं मोठा असा ही प्रजात असते आणि त्यांना स्पीड जास्त आहे पळायला.
ते एक गाणं आहे ते 10-10 नंबर पंढरीनाथ शेठ जे होते, तसं तुमची पण काहीतरी 1197 नावाचं काहीतरी तुम्ही गणित सांगितलं तर काय?
सगळ्यात सुरुवातीला मी बैल पळायला चालू केलं. 1197 या नावावरती आम्ही बैल पळायला लागलो. प्रत्येकाचे एक वेगळा एक कोड नंबर आहे असं समजायचं, त्याच्यावर तो बैल पळतो आणि आम्हाला त्या नंबरमुळे यश भेटलं. त्याच्यामुळं आता जवळपास टू व्हीलर आणि फोर व्हीलर मिळून 11 गाड्या आमच्याकडे तयार झाल्या या 1197 नंबरच्या. त्या फॉर्च्युनरचा पण तो 1197च नंबर आम्ही घेतलेला आहे आणि बैलाला बी त्याच 11 हिंदकेसरी लखन 1197 या नावानं ओळखला जातो.
कसं असतं बघितलं ना, एखादा प्राणी असतो, पण तो प्राणी सुद्धा जर त्याला जीव लावला, त्याच्यावरती मेहनत घेतली आणि त्याला सक्षम बनवलं तर तो सुद्धा एखाद्याचे स्वप्न पूर्ण करू शकतो. हेच चव्हाण यांच्या बाबतीत सुद्धा घडलेलं आहे. 1197 नंबर या बैलाला शर्यतीमध्ये मिळाला आणि त्यानंतर त्यांनी काय जे काय चव्हाण यांना दिलेलं आहे ते आपण बघितलेलंच आहे. मात्र एकूणच जर बघितलं जे महाराष्ट्रातले बैलगाडा शंकरपटांसारखे पारंपरिक खेळ आहेत यांना प्रोत्साहन मिळावं आणि लखनसारखे जे प्राणी आहेत ते प्रसिद्ध तर होतातच, पण त्यांच्या माध्यमातून जे आहे अशा प्रजातींनाही पुढं चालना मिळती असंच यांचं सध्या म्हणणं आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चा जी आहे ती लखनची आहे आणि लखन काय आहे हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.